नमस्कार मंडळी, चला तर आजचा व्हिडिओ काहीतरी वेगळा आणि स्पेशल आहे, त्यामुळे तो शेवटपर्यंत नक्की पहा. तसेच तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, कारण अशाच नवीन आणि पारंपरिक रेसिपीज आपल्या चॅनलवरती येत असतात. त्यामुळे त्याचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी तुम्हाला व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला ऑन करायचं आहे, म्हणजेच तुम्हाला माझ्या प्रत्येक रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. तर नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉन ऑन ठेवा. तर आज आपण बनवणार आहोत आईच्या पद्धतीची पुरणपोळी. तर आई ज्या पद्धतीने पुरण बनवते ना, त्या पुरणाची मला आज आठवण झाली आणि म्हटलं चला तिच्या पद्धतीचं पुरण बनवूया आणि तुमच्यासोबतसुद्धा रेसिपी शेअर करूया. तर रेसिपी अगदी सोपी सिंपल आहे, पण तुम्हाला पोळी लाटण्याचं टेन्शन येतं, तुमची पोळी कडेपर्यंत फुगत नाही, तसेच ती लाँग टाईम म्हणजे जास्त वेळासाठी मऊ राहत नाही. तर सगळं म्हणजे पुरणाच्या पोळीचं डिपेंड असतं आपलं पुरण कशा पद्धतीने बनवले गेले. तर आज मी तुम्हाला ती पद्धत अगदी परफेक्ट सांगणार आहे, जेणेकरून तुमची पुरणपोळी 2 दिवस 3 दिवससुद्धा कडक होणार नाही, अगदी नरम आणि मऊसूत राहील. तर त्यासाठी अगदी सोप्या आणि सिंपल भाषेत सांगितलेलं आहे, त्यामुळेच रेसिपी कुठे स्किप करू नका, कारण जर तुम्ही रेसिपी म्हणजे कुठलाही व्हिडिओ स्किप करत असाल तर त्यामध्ये छोट्या छोट्या टिप्स ज्या असतात त्यासुद्धा स्किप होतात आणि मग त्यानंतर तुम्हाला रेसिपी बनवताना त्या टिप्स माहीत नसल्यामुळे तुमच्या रेसिपीमध्ये ती चूक होऊन जाते. आणि पर्यंत पहा. तर इथे मी वाटीने 1.5 वाटी डाळ अशी मोजून घेतलेली आहे, कारण आपल्याला डाळ मोजून घ्यायची आहे याचं माहीत, याची तुम्हाला कशासाठी डाळ मोजून घ्यायची हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगणारच आहे. तर इथे आपण डाळ स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेतली. त्यानंतर ज्या वाटीने डाळ मोजून घेतली ना त्याच वाटीने 4 वाट्या इथे पाणी मोजून घालणार आहे. तर आपल्याला 1.5 वाटीसाठी मी इथे 4 वाट्या पाणी मोजून घातलं. 1 वाटी अगोदर घातली, मग व्हिडिओ चालू केला, तर असं म्हणू नका की 3च वाट्या घालताना दिसल्या. 1 चमचा तेल यामध्ये घातलं आणि कुकरला झाकण लावून आपल्याला 5 ते 6 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. तर माझी पुरण शिजवण्याची थोडीशी पद्धत वेगळी आहे. मी 4 शिट्ट्या करून घेते, त्यानंतर 5 मिनिटं मंद गॅसवरती डाळ शिजवते, म्हणजे अशी छान अगदी बोटाने मॅश होते इतकी मऊ डाळ शिजल्या जाते. तर डाळ शिजलेली आहे. आता यामधलं एक्स्ट्राचं पाणी काढून घेण्यासाठी मी ज्या चाळणीने पुरण काढणार आहे त्याच चाळणीमध्ये डायरेक्ट हे पुरण म्हणजे पुरणाची डाळ टाकून घेतली. आता यामधलं सर्व पाणी आपल्याला खाली निथळून द्यायचं आहे, तोपर्यंत डाळ तशीच ठेवा. त्यानंतर निथळल्यानंतर ज्या तुम्हाला कढईमध्ये हे पुरण परतवायचं आहे त्या भांड्यामध्ये डायरेक्ट टाकायचं, म्हणजे जास्तीची भांडी खरकटी होत नाहीत. तर आता इथे मी या कढईमध्ये पुरण परतवणार आहे, त्यासाठी इथे टाकून घेतलं. आता ज्या वाटीने आपण डाळ मोजली त्याच वाटीने 1 वाटी साखर आणि अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे.
तर तुम्ही फक्त गूळ किंवा फक्त साखरसुद्धा इथे वापरू शकता, पण जेवढी डाळ आहे ना तेवढाच आपल्याला गूळ किंवा साखर इथे वापरायची आहे. त्यानंतर अगदी 1 ते 1.5 मिनिटामध्ये साखर व गुळाचं पूर्ण पाणी होतं, जास्त वेळ लागत नाही. आता हे पुरण जे आहे ना ते आपल्याला पूर्ण आपल्या कढईला सोडेल आणि आपण ज्या प्रकारे शिरा परततो तसं जोपर्यंत होत नाही तोपर्यंत हे पुरण आपल्याला परतवून घ्यायचं आहे. पूर्ण साखर व गूळ मेल्ट झाल्यानंतर पुरण किती पातळ होतं हे सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. आणखीन आपल्याला चांगलं परतवून घ्यायचं आहे, पण इथे पूर्ण साखर किंवा गूळ विरघळलेला नाही. जेव्हा पूर्ण साखर व गूळ व्यवस्थित डाळीमध्ये मिक्स होतो तेव्हा डाळ एकदम पातळ होते. अशा टायमिंगला तुम्ही अजिबात घाबरून जायचं नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता पूर्ण गूळ व साखर आपली विरघळलेली आहे आणि इथे डाळ एकदम पातळ झालेली आहे. तर तुम्हाला डाळ परतवत असतानाच अशी थोडीशी मॅश करून घ्यायची आहे, म्हणजे नंतर पुरण काढताना सुद्धा अगदी इझिली आणि झटपट पुरण तयार होतं. तर इथे पूर्ण पातळ आपलं पुरण तयार झालेलं आहे, अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता. पण आपल्याला आता हे पुरण इथपर्यंत परतवायचं आहे जोपर्यंत यामधलं पूर्ण पाणी आटल्या जात नाही. आता इथेच मी बडीशेप, सुंठ बडीशेपीची जी पावडर होती ना ती यामध्ये घालून घेतली. त्याचबरोबर वेलची पावडरसुद्धा सगळं मिक्स होती, 1 चमचा घालून घेतली, कारण आपल्या पुरणाला छान असा स्वाद त्याने येतो. तर आता इथे 7 ते 8 मिनिटं झालेली आहेत आणि मस्त असं पुरणामधलं बऱ्यापैकी 70% पाणी तरी आटलेलं आहे. आता आपल्याला इथे तुम्ही पाहू शकता जवळपास 95% पाणी आटलेलं आहे. आता फक्त आपल्याला 5% पुरण परतवायचं आहे, जास्त वेळासाठी नाही, पण मी चालू चालूतच ही डाळ मॅश करून घेतली असल्यामुळे पुरण अगदी पोळ्या तयार करण्याजोगं इथेच तयार झालेलं आहे. पण आपल्याला हे एकदा यंत्रामधून सुद्धा काढून घ्यायचं आहे, त्यामुळे पुरण असंच आपण पुरणाची पोळी परफेक्ट आपली बनणार नाही. त्यामुळे आता हे पुरण चांगलं परतलेलं आहे. आता हे पुरण आपल्याला पूर्ण अशा पद्धतीने थंड करून घ्यायचं आहे. पुरण पूर्ण थंड न करता थोडंसं कोमट झालं की आपल्याला हे बारीक काढून घ्यायचं. तर इथे चाळणीखाली मी एक बाउल घेतलेला आहे आणि आता आपल्याला ह्या पुरणाच्या चाळणीने हे पुरण बारीक वाटून घ्यायचं आहे. अगदी झटपट हे पुरण वाटून होतं आणि अशा पद्धतीने जर पुरण केलं ना तर तुम्ही जरी नवख्या जरी असाल ना पुरणपोळी बनवायला तरीसुद्धा तुम्ही परफेक्ट अशी पुरणपोळी बनवू शकता. कारण हे पुरण बनवतानाच इतकं परफेक्ट बनतं की कोणीही ही पोळी सहज लाटू शकतं. तसंच आपण ज्या प्रकारे दुसरं म्हणजे अगोदर बारीक करून जेव्हा पुरण परततो ना तेव्हा जर तुम्हाला पुरण परतलं आहे की नाही, जर तुमच्याकडून थोडंसं पुढं गेलं तर मात्र मग त्याच्या पोळ्या कडक होतात, व्यवस्थित नरम राहत नाहीत. तसं हे पुरण खरंच ह्या पुरणाच्या पोळ्या 2 ते 3 दिवस आरामशीर नरम राहतात.
तर पहा, इथे तुम्हाला एक गोळा तयार करून दाखवते आणि तो तोडल्यानंतर अगदी आपण लाडू कसा तोडतो तसा त्याचा आतून टेक्स्चर आलेलं आहे. तर इथपर्यंत असं पुरण आपल्याला तयार करून घ्यायचं. आता पुरणाचा उंडा थोडासा मोठा आणि कणकेचा उंडा थोडा छोटा घ्यायचा आहे. जेव्हा बी तुम्ही पुरणाची पोळी करता तेव्हा आपल्याला कणकेचा उंडा छोटा ठेवायचा, म्हणजे कडेपर्यंत आणि मऊ लुसलुशीत पुरणपोळी तयार होते. तर मी इथे कणकेचा उंडा पिठामध्ये डीप करून आपल्याला अशा पद्धतीने त्याची वाटी तयार करून घ्यायची आहे. तर वाटी तयार करून घेतली की त्यामध्ये पुरण दोन्ही अंगठ्याच्या सहाय्याने आत घालायचं आणि ज्या प्रकारे आपण मोदक बंद करतो तसं हे आपल्याला बंद करून घ्यायचं आहे. गोळा छान दाबून घ्यायचा, पिठामध्ये बुडवायचा आणि एकसारखं पुरण हातानेच हातावरती उंडा तयार करून घ्यायचा. म्हणजे पुरणाची पोळी फुटू नये म्हणून दोन्ही बाजूने थोडं थोडं पीठ लावून ही पुरणाची पोळी आलटून पलटून लाटायची, म्हणजे दोन्ही साईडने एकसारखी पुरणाची पोळी फुगते. जर तुम्ही एका साईडने जर पुरणाची पोळी लाटली तर ती एकसारखी फुगत नाही. त्यामुळे पुरणाची पोळी लाटत असताना दोन्ही आजूबाजू पलटून आपल्याला ही पुरणाची पोळी एकसारखी आणि कडा लाटून घ्यायची आहे. तर आता इथे मी कडा छान लाटून घेतल्या आणि पुरणाची पोळी आपली तयार आहे, कुठेही पुरण बाहेर आलेलं नाही. तर आता इकडे मी तवा गरम होण्यासाठी ठेवला होता, त्यावरती ही पुरणपोळी अगदी अलगद टाकायची आहे. धपकन पुरणपोळी टाकल्यास तरीसुद्धा पुरणपोळी व्यवस्थित फुगत नाही. तर पुरणाची पोळी टाकून पलटून घेतली आणि मस्त अशी पुरणाची पोळी फुगायला लागलेली आहे. आता पुरणाची पोळी म्हटलं की त्यावरती तूप आलं. तूप नसेल तर पुरणाची पोळीची मज्जाच नाही किंवा पुरणाची पोळी पूर्ण होतच नाही. तर आता तूप टाकून दोन्ही साईडने ही पुरणाची पोळी छान अशी भाजून घ्यायची. तर तुम्ही पाहू शकता काठ कुठे आहे हे सुद्धा कळणार नाही, इतकी छान पुरणाची पोळी तयार झालेली आहे. तर आहे की नाही मस्त अशी ट्रिक. तुम्हालाही अशा पद्धतीने पुरण बनवायचं असेल तर नक्की बनवा, तुमच्या फॅमिलीसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच नवीन रेसिपी पाहण्यासाठी कमेंट करायला विसरू नका. तसेच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा म्हणजे नवीन रेसिपी.